आणि मला खात्री आहे यावेळीसुद्धा काँग्रेसच्याच प्रतिभाताई धानोरकर तिथे विजयी होणार आहेत. मोदींनी आणखीन तिथे पाच सभा घेतल्या पाहिजे. भाजपने जे आरोप खडसेंवर केले होते त्या आरोपांचा आता कोणत्या वॉशिंग, ही वेगळी वॉशिंग मशीन आली आहे का? पक्षांतर्गत लोकांनी एकमेकांवरती केलेले आरोप धुवून काढण्यासाठी आम्हाला काहीच अडचण नाही गेल्याबद्दल, किंबहुना काही अडचणी दूर झाल्या आमच्याकडल्या.
संजय संजय राऊत यांच्यावर प्रबंध लिहिण्याची गरज आहे असं राजू शेट्टींनी सांगितलेलं आहे.
लिहा, तुम्ही ओळखता कोणत्या पदावर आहेत तुम्ही सांगू शकता मला? मलाही माहीत असतील ना, असतील की.
भिवंडीचे प्रभारी आहेत.
फ्रेंडली फाईटचा निर्णय घेण्याइतके ते मोठे नाहीत कोणीही, आम्ही सगळेच. फ्रेंडली फाईट ही महायुतीत, महाआघाडीत कोणत्याही एकत्र जेव्हा आपण लढतो तेव्हा फ्रेंडली फाईट हा अत्यंत घातक शब्द असतो. तेव्हा मला माहीत नाही कोण काय बोलतंय ते. सांगलीमध्ये काही लोकांनी मुद्दा काढला फ्रेंडली फाईट, मग अख्ख्या महाराष्ट्रात फ्रेंडली फाईट होऊ शकतात, कदाचित अख्ख्या देशात फ्रेंडली फाईट होऊ शकतात. हे कोणाला परवडणार आहे का? नाही. मार्ग काढणं हा त्याच्यावरचा मार्ग आहे.
कारण हा वाद कधी मिटण्याची शक्यता आहे? कारण प्रचाराला सुद्धा अवघे काही दिवस राहिलेले आहेत.
नाही, तीस दिवस आहेत, भरपूर दिवस आहेत. म्हणजे मोदी आणि शहानी भरपूर दिवस दिलेले आहेत, कारण त्यांना प्रचाराला वेळ नाही म्हणून त्यांनी भरपूर दिवस आम्हालाही दिलेले आहेत.
आज चंद्रपूरला मोदींचा सुद्धा दौरा आहे.
असू द्या ना, चंद्रपूरला मोदींचा दौरा जरी असला तरी चंद्रपूरची जागा ही काँग्रेसकडे आहे आणि मागच्या वेळेला एकमेव जागा काँग्रेसनं जिंकली होती. आणि मला खात्री आहे यावेळीसुद्धा काँग्रेसच्याच प्रतिभाताई धानोरकर तिथे विजयी होणार आहेत. मोदींनी आणखीन तिथे पाच सभा घेतल्या पाहिजे.
तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केली, उमेदवार जाहीर केला, तुम्ही असेल किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, मात्र काँग्रेसच्या वरिष्ठांची काही जबाबदारी होती की त्यांनी जर ते अगोदर स्पष्ट सांगितलं असतं त्यांच्या स्थानिक नेत्यांना जे काय चर्चा सुरू आहे, तर हा वाद विवाद.
ठीक आहे, तो विषय आमच्या दृष्टीनं तो वाद आणि विषय संपलेला आहे. काल माझी सांगलीतल्यासुद्धा प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली. काल माझं <clears throat> Vishwajit Kadam यांच्याशी माझं बोलणं झालं. आपण कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे. जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो. आता काही जागांवरती आमच्या मुंबईतल्या किंवा अन्य भागातल्या काँग्रेसला असं वाटतं की तिथे आम्हाला ती जागा मिळावी, मुंबईतली किंवा बाहेरची. आमचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत, त्यांच्या भावना आहेत त्या, तशा त्या काँग्रेसच्या भावना असतात, तशा त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भावना असू शकतात.
उद्धव ठाकरे
आम्ही त्या भावनांचा आदर केला पाहिजे.
संजय राऊत यांनी नौटंकी करू नये असं नाना पटोले यांनी म्हटलंय.
लहान कार्यकर्त्यांसारखं बोलू नये, लहान कार्यकर्त्यांच्यासारखं बोलू नये.
हां, बरं बरं, ठीक आहे, चांगलं.
मर्यादा पाळावी. म्हणजे तुम्ही जसं काँग्रेस नेत्यावर बोलता तसं.
चांगली गोष्ट आहे, बोलू द्या ना त्यांना.
उद्धव ठाकरे पंतप्रधान होणार हे जे संजय राऊत बोलतात ते मुंगेरीलालला पण स्वप्न पाहिले नव्हते, गिरीश महाजन यांनी असं बोलले.
असं कोण म्हणतं हे? बोलू द्या ना, ते स्वतःच एक मुंगेरीला आलाय. जळगावची लोकसभा वाचवा म्हणावं, माझं आव्हान आहे त्यांना. आधी जळगावची लोकसभा वाचवा, जिथे आम्ही आमचा उमेदवार टाकला आत्ता. जळगाव आतापर्यंत शिवसेना लढत नव्हती. जळगाव आतापर्यंत शिवसेना लोकसभा कधीच लढत नव्हती. या गिरीश महाजनला त्याची जागा दाखवण्यासाठी जळगाव आम्ही घेतला आहे आणि जळगाव लोकसभा आम्ही जिंकतो आहे.
एकनाथ खडसे नऊ तारखेला भाजपमध्ये परत प्रवेश करायला लागले स्वतःही, पण रोहिणी खडसे हे राष्ट्रवादीतच थांबणार असं त्यांनी
घरवापसी होते त्यांची पुन्हा.
नाही, मला त्याच्याविषयी फार माहीत नाही.
सांगितलं.
मला खरोखर त्यांच्या या भूमिकेविषयी माझ्याकडे माहिती नाही.
नाही, पण अशा पद्धतीने पुन्हा त्यांची घरवापसी भाजपमध्ये जातात काय?
मग काय खडसे साहेबांवरती जे आरोप भाजपनं केले होते किंवा भाजपने जे किंवा भाजपने जे आरोप खडसेंवर केले होते त्या आरोपांचा आता कोणत्या वॉशिंग ही वेगळी वॉशिंग मशीन आली आहे का? पक्षांतर्गत लोकांनी एकमेकांवरती केलेले आरोप धुवून काढण्यासाठी, बाहेरचे ठीक आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेकडून आलेल्या लोकांचे आरोप धुवून काढायचे, पण खडसे तर तुमचेच होते ना. त्यांनी फडणवीस यांच्यावरती केलेले आरोप किती गंभीर होते. लोकांना हळूहळू परत ते त्याचं स्मरण होईल.
दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये काँग्रेस नेत्यामध्ये जी नाराजी होती ती समेट तुम्ही घडवू शकलाय का असं तुम्हाला वाटतंय का?
उद्या कळेल ना तुम्हाला, कळेल. काँग्रेस हे प्रचारामध्ये सहभागी होते. स्वतः विश्वजित कदम, स्वतः विशाल पाटील, इकडले काँग्रेसचे सगळे नेते, पृथ्वीराज पाटील असतील, विक्रम सावंत असतील, हे सगळे इकडले जे प्रमुख काँग्रेसचे पुढारी आहेत, जुने काँग्रेसवाले आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, स्वतः जयंतराव पाटील हे त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगतील. शिवसेना एकत्र काम करू आम्ही आणि इथे भारतीय जनता पक्षाच्या त्या विकृतीचा, हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही पराभव करू. ठीक आहे.
रात्री जयंत पाटील साहेबांना आपण भेटलात अशी एक चर्चा आहे, भेट झाली का तुमची जयंत पाटील साहेबांना?
तुम्ही माझ्या मागावरच होतात ना सगळ्या शेवटपर्यंत.
साहेब, बेळगावच्या संदर्भात काय आहे? सीमावासी काल आपल्याला भेटले, नेमकं?
माझं असं म्हणणं आहे, निवडणूक आपण तिथे लढायला हवी. तिकडले मराठी माणसाचं संघटन आहे, ते इकडे तिकडे सरकता कामा नये कुठे. भारतीय जनता पक्ष कायम मराठी माणसाच्या एकीकरण समितीत फूट पाडण्याची योजना आखत असते, कारस्थान करत असतं. अशा वेळेला प्रत्येक निवडणूक आपण मराठी माणूस म्हणून लढायला हवं, हे माझं म्हणणं आहे. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही निवडणूक लढा, आम्ही प्रचाराला येऊ.
चंद्रहार पाटील यांना मुंबईला घेऊन तुम्ही आज हेलिकॉप्टरनं मिटिंगला जाणार असं एक समजते, काय आहे नेमकं?
आणि महाराष्ट्रातल्या काही प्रमुख उमेदवारांची किंवा आज मुंबईमध्ये सांगली कोल्हापूर वासी जे मुंबईतले आहेत त्यांची बैठक आहे कार्यकर्त्यांची. त्यांना भविष्यामध्ये कोल्हापूर, सांगली, हातकणंगले इथून प्रचाराला उतरायचं आहे आणि त्या दृष्टीनं आजची आमचा मेळावा आहे.
बारामतीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे. अजित अजित पवार गटामध्ये प्रचार प्रमुखच अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत. राज्यामध्ये सुद्धा हेच चाललेलं आहे, नुसतं ओढाओढी खेचाखेची सुरू आहे. कसं वाटतं याकडे कसं बघताय साहेब आपण? कारण आता हे बोलणं गरजेचं आहे, कारण आता काल बबनराव घोलपांचा विषय होता, असे वेगवेगळे नेते जर चालले वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे हे काय कशासाठी सुरू आहे?
जाऊ द्या ना, आम्हाला काहीच आम्हाला काहीच अडचण नाही गेल्याबद्दल,
हा
किंबहुना काही अडचणी दूर झाल्या आमच्याकडल्या.
का किंवा ठिकाणी आहे.
संजय संजय राऊत यांच्यावर प्रबंध लिहिण्याची गरज आहे असं राजू शेट्टींनी सांगितलेलं आहे.
आज साहेब, आजचा सामनाचा अग्रलेखमध्ये तुम्ही अ, स- अ, अशोक चव्हाण यांचं नाव आणि लिहिलेलं आहे, काय सांगाल?
लिहा, माझ्यावरती प्रबंधन लिहावं असाच मी माणूस आहे.